कळमेश्वर तालुक्यातील कळंबी शिवारात वीज पडून दोन बैलांचा मृत्यू. आज दिनांक सतरा जून दोन हजार चोवीसला ठीक सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांच्या सुमारास कळमेश्वर तालुक्यातील मुसळधार पाऊस व विजांचा कडकडाट झाला, ज्यामध्ये वीज पडून शेतकरी भीमरावजी गुलाबराव पांडे यांच्या शेतातील बैलजोडी जागीच ठार झाली. बैलजोडीची किंमत सुमारे एक लाख रुपये एक लाख वीस हजार रुपये अशी सांगण्यात आली. सरकारतर्फे नुकसान भरपाईची मागणी नागरिकांनी केली. घटनेची माहिती मिळताच पंचायत समिती कळमेश्वरचे उपसभापती श्रावणजी भिंगारे, विजयजी भांगे, पंचायत समिती सदस्य यांनी तात्काळ घटनास्थळाची पाहणी केली व प्रशासनातर्फे योग्य ती मदत मिळवून देऊ अशी ग्वाही शेतकऱ्यांना दिली. सिटी इंडिया न्यूज प्रतिनिधी मंगेश गमेसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
समोर चालता हे झाड गिड दिसलं तर हे झाड येईन इकडचं शिंगेले गेली तर त्याच्या बाबाला घेतो
असर झाल्याबरोबर तो जागीच पडला.
आम्ही सोडले.
त्याच्या बाबा
काय सोडले तू?
हालून पाहिजे बा पडले आता जीव बिकू असन तर राहू द्या.
नाही, हातच नको लावू आता.
समोर तो समोर समोरचा चालता गेला चालता
समोरच्या बैला
काकाजी आली पाहिजे काकाजी.
गेला. सिंगल सिंगल बैलाचा घेतो मग. ह्या सिंगल बैलाचा आहे अलग, ह्या सिंगल बैलाचा
झाडाले भोयतर घुमून जातील मग बंड.
हो, झाला ते गेळा मारला फक्त.
हे मग करतो माणसं नाही आले.
लंबा काय एकच चांगला डबल डबल घेतो.
त्याचे पैसे भेटत नाही कंपनीकडून.
ते खालतून वरती शेंगली ते तेव्हा थोडे
सरळ गेली.
कोणती कोण घ्या कोण
त्यात कोणी गेली. गेली. तिथं काही नाही.
तिथं काहीच नाही.
काल मग तिथे उभं राहिलं.
पण
फिरत.